उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे डांगी जनावरांचे प्रदर्शन हे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर या गावामध्ये भरले जाते. हे प्रदर्शन साधारण 55 ते 60 वर्षापासून या ठिकाणी सातत्याने भरले जाते. अकोले तालुका हा तसा आदिवासींचाच तालुका म्हणून ओळखला जातो. अकोले तालुक्याच्या ठिकाणापासून हे राजूर गाव साधारण 20 किलोमीटर अंतरावरती आहे. या ठिकाणी खूप मोठ्या अशा या डोंगराच्या पायथ्यालगत या ठिकाणी हा उरूस भरला जातो. आपणाला वरून मी व्हिडिओद्वारे दाखवतोय की किती संख्येने आणि किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जनावरे आलेली आहेत. या डांगी जनावरांच्या प्रदर्शनाला आदिवासी बांधव हे उरूस म्हणूनही ओळखतात आणि ह्या उरुसामध्ये जनावरांची खरेदी विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. या ठिकाणी या खरेदी विक्रीतून साधारणतः कोट्यावधी रुपयांची उलाढालही होते. या ठिकाणी उच्च प्रतीच्या बैलांना किंवा गाईला मानांकनही या ग्रामपंचायतच्या वतीने दिले जाते. असा हा उरूस यावर्षी 6 डिसेंबर ते 10 डिसेंबर या दरम्यान सुरू आहे. तरीही ज्यांना कुणाला ह्या उरुसाला यायचं असेल त्यांनी या उरुसाला नक्की भेट द्या. नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण राजूर या ठिकाणी चालू असलेल्या प्रदर्शन म्हणजे डांगी जनावरांचे प्रदर्शन, त्याला उरुसही म्हटलं जातं. या उरुसाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. ग्रामपंचायत राजूर, आदिवासी विकास प्रकल्प राजूर तसेच आदिवासी पशुसंवर्धन विभाग प्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमानाने भरला जाणारा हा राजूरचा उरूस. या उरुसामध्ये अकोले तालुक्यातील जनावरे येतातच, पण त्यानंतर सिन्नर तालुका असेल, अलीकडे जुन्नर तालुका असेल, इगतपुरी तालुका असेल, घोटी, संगमनेर अशा भरपूर ठिकाणावरून जनावरे या ठिकाणी येत असतात. तर या उरुसाला भेट देण्यासाठी आपण दरवर्षी येत असतो, याही वर्षी आलो. तर चला जाणून घेऊया आपण जनावरांचे बाजारभाव. माऊली, कुठले तुम्ही?
पिंपरकंड.
पिंपरकणे. ही जोड आपली का?
हा.
काय वय असेल यांचं?
आता ते काय एवढं लक्षात राहत आहे ना.
हा ना, म्हणजे घरचेच नाही बैल का तुम्ही घेतले होते पहिले?
पहिले घेतले होते.
काय किंमत सांगितली यांची?
त्यांची किंमत 70,000.
70,000 रुपये. Okay okay. मागणी झाली का आतापर्यंत?
मागणी होते आता, मागणीचा काय कोणी कसा मागत आहे.
मग आता गिराईक जसं येईल त्यावरती राहील ना. Okay okay okay.
रे मावशी, किती बैल आहेत सगळे? किती आणलंय? ही जोड का? मारत नाही ना? अरे बांधा कोंदा भरलाय प्रदर्शन या वर्षी. नाही नाही, जेवायला जेवण केलंय. कुठले रे मावशी तुम्ही? ही संस्कृती महत्वाची.
नाही बाबा, मा काय फोटो काढी पिपरखान्याची आहे.
कुठले कुठले तुम्ही मावशी? हा, पिंपरखान्याचे. या दोन जोड्या आणल्यात का? या जोडीची काय किंमत सांगितली दादा? 60,000. आणि या बारकाल्यांची याची?
आता तो मालक नाही बाबा त्या.
बाहेर गेले का? हा, बरं बरं, चालेल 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 चालेल. कधी आले तुम्ही मावशी तर?
आम्ही आज सकाळी आलोय.
आज सकाळी आले का?
आमची ने बैल त्या दुसऱ्यांची आहे.
Okay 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 okay. कसे राहते पावली?
दात मोजून गेले काय?
घ्या घ्या, मोजून घ्या. कसे आहेत सांगा मला पण.
तुम्हाला सांगा.
म्हणजे कसे आहेत?
आहे बरोबर.
कसे दात? सहा दाती. हा, मग मी तेच विचारत होतो. हे मावशी बैल तुझे आहे का?
माझी म्हण्या.
बैल डांगीच आहे ना, पण सिंग खिलारी बैला नोनी केलेत म्हणून म्हणलं मला कन्फ्युजन झालंय. ते दिसायला लय सुंदर दिसतात ना,
म्हण्या.
देखणे दिसत हे, पण खिलार बैला नोनी शिंग केलेत ना ते.
अरे बाबा, ती वैताग का त्या जनावर माणसं बघून बघून तापत आता. तू ही लाव काडी, मी लाव काडी, मग वैतागणार ना जनावर.
कुठली मावशी तू?
कोणाची?
हा, कोहान.
कोहान.
बैल आपल्या घरचीच आहे ना? विकायला आणली का प्रदर्शनासाठी आणली? विकायलाच आणली ना? काय किंमत सांगितली?
80,000.
80,000. मागितले का आतापर्यंत?
मग
कशी मागितले
तो आताच आताच उद्या तोंड गेले आमची.
आत्ता? नाही नाही, पण तरी पण का आतापर्यंत कशी मागितले?
तो म्हणला दोन कमी साठला, ती म्हणला नाही होणार.
ओके ओके. हा, म्हणजे तुला जसं परवडेबल असेल तसं.
हा.
छान आहे छान आहे. बैल आहे ना ते शिंग खिलारी सारखे केल्यामुळे ते भारी वाटतात.
म्हण्या. थोडा का.
चालू आहे, चालू द्या. नमस्कार माऊली.
हो, नमस्कार.
कुठले?
जवळे बाळेश्वर, संगमनेर.
जवळे महाबळेश्वर म्हणजे पिंपळगाव माताच्या वरती.
संगमनेर.
हा, मग आमच्या जवळचेच पाहुणे म्हणायचं. आम्ही कुमेफळचे. काय आणले तुम्ही?
बैल आणले.
ही जोड आहे का? अजून
ही काळी जोड आहे.
पलीकडली इथपर्यंत दावण आहे का आपली? विक्रीसाठीच आणली ना? या जोडीची काय किंमत सांगितली या काळ्या?
काळीचे 40,000 रुपये.
ही काळी, हे शिंग आहेत. आणि अलीकडले हे दोन 30,000 रुपये. तिकडं ते पण आपलेच आहे का? Okay okay. आणि पलीकडले ते ही जोड का कशी दिली? 60,000 रुपये का? Okay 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 okay. किती दिवस झाले आले तुम्ही?
आम्ही काल आलो.
काल आलेत का? जेवणाची सोय ही डबा आलाय का घरून?
हे आता घरून आणले घरून डबा आणला सकाळी.
सोबत सोबत पण आणला असेल ना?
सोबत सकाळी काल आणला होता, तर आज सकाळी परत आला.
ओके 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 ओके. बरं, चालेल चालेल चालेल. या वर्षी जरा जागेचा प्रॉब्लेम झाला ना इथं, दरवर्षाप्रमाणे तिकडे मोठी जागा होती.
लय झाला पाहिजे. हा,
ओके ओके ओके. आपलं नाव पाटील
सोमनाथ पांडे, लक्ष्मण मेंढे.
आणि तुमचं? Okay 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 okay.
द्या मला दोन ठोकं टाकून.
हां, कुठले माऊली तुम्ही?
धामणगाव पाटचे.
धामणगाव पाट. हां, तुम्ही चितळवेड्याचे का?
आम्ही चितळवाड्याचे.
किती जनावर आणलेत?
आमचे चार आहे.
चार आहे का? तुमच्या पाटील? हा का? ही गाई, हे वासरू विक्रीला चाललंय ना? हे वासरू किती महिन्याचं आहे? वय काय त्याचं?
7 महिन्याच.
7 महिने का? काय किंमत सांगितली अंदाज?
वासराची का?
हा, वासराची 25,000 का?
25,000.
फिरवा ना, त्याचं तोंड दिसा नाही मला.
त्याला तिकडे न्यायचंय खाली.
नाही नाही, न्या ना खाली. Okay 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 okay, जा घेऊन.
शंभरला न्यायचंय तो.
तीव्र उन्हाची लाट आहे. हे चार बैल आहे का आपले? पलीकडले तांबडे ना? तुम्ही कुठले पाटील? जुन्नर. जुन्नर तालुक्यातून इकडे आले तुम्ही. हे दोन दोन जोडी आणलेत का बैलांचे? यांची काय किंमत सांगितली? 75. आणि पलीकडे आहे ती? हा, दोन्ही 75 75,000 जोडीची किंमत सांगितली का? ओके. मागणी झाली का आत्तापर्यंत? झाली ना? कितीपर्यंत मागितले गेले? Okay okay okay. सावलीची तर भारी त्यांनी सोय केलेली फाळावरती मारून.
आपल्याला 2 दिवस राहते म्हणते हे करून.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, जुन्या माणसांशिवाय मजाच नाही हो. नवीन बरं लाज वाटते फाळ्यात बसायचं सुद्धा काय रे? नाही ना.
ऊन लागलं.
डांगी जनावरांबरोबर हे खिलार जात पण ना इकडे डोंगराळ भागात जास्त करून पाहायला मिळते. मारतोय ना, हा म्हणतो मारित नाही. नको मार त्याला. थांब थांब, तिथंच थांब.
इकडे थांब रे तू.
ए दादा, कुठले बैल आहे?
बालाजुरी.
हां, कुठं आले?
बालाजुरी. गोटी.
गोटे, इकडे गोटे का? हे दोन्ही जोड तुझेच आहेत का? त्यांचं वय जरा यांच्यापेक्षा कमी आहे थोडं. या जोडीची काय सांगितले?
हा एक. हा, 1.5 लाख रुपये.
या जोडीची किंमत काय सांगितली? 1.5 लाख रुपये. आणि ह्या जोडीची?
एवढे 3 लाख रुपये.
3 लाख रुपये. या जोडीचं वय काय असेल हो पाटील? यांचं वय काय असेल?
हे आहे 2 वर्षाचं, हे आहे 3 वर्षाचे.
हां, 3 वर्षामध्ये दाती झाले ते.
हे आहे दाती झाले, 2 जाते.
हा ना, काय किंमत सांगितली मला?
3 लाख रुपये.
Okay okay okay. आणि त्यांची?
1.5 लाख रुपये.
बरं बरं, चालेल चालेल चालेल. मग यांच्यासोबत घोडे नाही आणले का तुम्ही?
घोडे नाही आणले.
म्हणजे घोड्याच्या शर्यतीला चालतात ना घोड्याबरोबर एक एक.
हा, हे दोन चालतं.
बरोबर. Okay okay. शिंगाला सेप पाय ना काय बारे खिलार जात ना. गुलाला नाही तर रंगीबेरंगी केलेले आहेत. माऊली कोणते आहे आपले? हे का? कुठले? संगमनेर, प्रॉपर संगमनेर का? सुकेवाडीचं आहे ना? Okay okay. Total खिलार आहे ते. मित्रांनो, आपल्याला या ढवळ्या कलरमध्ये खिलार पाहण्याची सवय आहे, पण ही जी एक जोड आहे खिलार ती पूर्ण काळ्या कलरमध्ये. माऊली तुम्ही घेतले का? एकदम छान अशा पद्धतीचे, पण खिलार जोड काळ्या कलरमध्ये पाहायला मिळाले. मला पण पहिल्यांदाच पाहायला मिळाले. काळे मोरे म्हणतात यांना खिलारमध्ये. पाटील काय किंमतीला घेतले ते? 1,10,000ला. तुम्ही कुठले? मांजरगाव. कुठं आलो? Okay okay okay. काय वय असेल यांचं आता? वय काय असेल यांचं? हां, 3-3 वर्ष वयाचं आहे का?
3-3 वर्षे.
काय काय किंमत सांगितली एकाची?
35,000.
35,000 का? आतापर्यंत विकले गेले का काही? नाही ना. तुम्ही प्रॉपर कुठले माऊली?
मुंडेगाव.
मुंडेगाव. मग इगतपुरीच्या पुढे गोटीच्या, इगतपुरीच्या अलीकडं गोटी तिथं. हां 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 हां.
जास्त करून या येल्यांचा उपयोग कशासाठी केला जातो? शेतीच्या आवतासाठी. ट्रॅक्टर वगैरे गेले, बैल पण गेले ना, आता हे यांचा वापर करतात.
हो, तिकडे जे ट्रॅक्टर जात नाही मग तिकडे येले जाते.
हा ना, आणि बैल त्या म्हणजे त्या जास्त पावसाच्या वातावरणात चालते नाही, आणि ती आपले डांगी बैल चालत असतील की, पण बैलांपेक्षा हे मजबूतच नाही हेले.
कोणाला हाऊस राहते, कोणी येडे वापरतो, कोणी बैल वापरतो.
हा ना, म्हणजे आपल्या आदिवासी भागात बरेच हेच वापरतात ना, यांचेच आवतं चालतात ना. डोंगर दऱ्यांमुळे जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळे असं डोंगराच्या कडे कपारीला होईल. कुठले तुम्ही मावशी? हे बैल तुमचे आहेत का? शेलवीर. ही जोड, ही एकच जोड आणली का तुम्ही? हा, ही एक काळे का? यांचं काय वय असेल या काळ्यांचं? हे हे डांगीच प्रकारातले नाही काळे पण. हां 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 हां. आणि हे हे 55,000 का? आणि ही काळे तुम्ही कधी आले तिथं?
काल दुपारी आलो.
काल दुपारी. रात्रीचे इथंच होते. माऊली कुठले तुम्ही?
बोला ना. तेरुंगण.
केळुंगण, तेरुंगण.
तेरुंगण. तेरुंगण.
Okay okay okay. शिंग एकदम सॉफ्ट होते ना?
बघा भाऊ, आता कसं झालं द्यावा.
पलीकडला अजून केला नाही ना?
नाही करायचं. माऊली कुठल्या तुम्ही?
हे कशी जोड घेता तुम्ही?
400 रुपये.
400 रुपये बैल जोड, म्हणजे 4 शिंगांचे करून द्यायचे.
हा.
100 रुपये शिंग पडतं का?
200 रुपये बैल.
हा, 200 रुपये बैल. हा बरोबर आहे, बरोबर आहे. Okay okay.
कुठल्या द्यावा? गोंधळ खाली.
आता पहिल्यांदा कानशीने घासल्यावरती हे काय, याला काय म्हणतात दाखवा ना जरा.
ही इळी.
येळी याने काय होतं, चोपडं करून देणार.
आता हे चोपडा होणार. तो बारडा.
बरं बरं, द्या द्या,
मग आता हे चोपडा होणार बघा.
पाहू द्या आम्हाला कसं शेवटपर्यंत काम होतं.
चालेल ना, ठीक आहे ना.
बरं का माऊली, तुम्ही जसं म्हणता ना त्याच्यात बदल आहे गाण्यात.
हा हा
पावलं पावली मैलो मैली संस्कृती बदल होतोच ना, 100% का नाही?
लगेच. एकच नंबर. काय आडनाव?
आमचं आडनाव कोटकर. फिनिशिंग मस्त आली बरं का आता.
आम्ही कोकतरे, पांडुरंग कोकतरे.
Okay okay. काय नाव तुमचं?
पांडुरंग
पांडुरंग
सोमा कोकतरे.
कोतकर कोकतरे.
कोकतरे. हा.
राज जरा जुळते आपल्या आडनावाची म्हणायला.
तेरुंगण. हा, तेरुंगण सर्व तीर्थ.
तिरुंगल येतो आतमध्ये डोळा का? इथे वर डोळा का? हा,
तेरुंगण सर्व तीर्थ.
दीपक कोतकरी आहे की ते?
असा घेतो ना करून.
आता मस्त फिनिशिंग आली बरं का. आता याच्यानंतर काय?
आता या झाला, आता तिकडला घ्यायचा मग.
नाही नाही नाही, पण मग याला तुम्ही तेल वगैरे लावता ना नंतर?
तेल तेल लावणार, एकदम चकाचक दिसणार लगेच ना.
मग नाही नाही, चकाचक यालाच करा ना पहिला.
बरं,
झाला नावा.
तेल कोणतं वापरायचं पाटील?
खोबऱ्याचा द्याल.
खोबऱ्याचं रेग्युलर तेल ना? ओके ओके ओके. मस्त फिनिशिंग आली बाबा.
रामकृष्ण हरी.
ओके ओके, चला.
डोंगर रानावरती पाणी मिळत नाही. कुठून आलं ताई पाणी? वरतून आणलंय का? बऱ्याच लांबून आणलंय ना?
इथे घरापासून आणले.
Okay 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 okay.
काय तुमचा आमदार आहे, काय आमदार आहे?
का हा हा जोड काय वय असेल यांचं?
हा जोड आहे ना. हा होय होय, यांचा हे काय 1-1.5 वर्षाचं आहे आणि या आहे 2-1 वर्षाचं.
हां हां. काय किंमत सांगितली यांची?
त्यांची ना दोन्हींची मिळून जोडीची ना, जोडी सांगितले 45.
हा, जोडीची काय किंमत आहे? 45,000 का? तुम्ही प्रॉपर कुठले माऊली?
शनी शनी आम्ही शनीचच आहे.
शेनीत. आणि तुम्ही हो? सगळे शेनीत आहे का?
हा, हे एकच गावचीच आम्ही.
मावशी तू का?
ती ती शनीच आहे.
राहते बाबा संगमनेरला, पण मग भाऊ ये म्हणून डबा घेऊन आले.
हे तुमचे बंधू आहे का?
भाऊ येत बाबा.
भाऊ.
हां हां हां. आणि मग तुम्ही उरुसाला आलेत का?
हा.
Okay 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 okay. या वर्षी कसं काय वाटतं वातावरण?
हे वर्षी वातावरण
हा
या वर्षी मंदीचं वातावरण वाटते बुवा.
म्हणजे
हा ना, गिरायक कमी का?
गिऱ्हाईक.
बैल टॉप आहे रे. काय वय असेल दादा बैलांचं? 2-2 2.5-2.5 वर्ष असेल ना?
हा, 2-2.5.
प्रॉपर कुठला आहे दादा तू?
मी मवेशीच आहे.
मवेशी. काय नाव?
सोमनाथ बांगरे.
बांगरे. काय किंमत सांगितली बैलांची जोडीची?
85,000.
85,000. ओके. बैल घरचेच आहे का?
घरचे घरचे, आपले घरचे स्वतःचे.
ओके. बैल लय टॉपचे बनवले रे तू.
सगळ्या कामाला चालू आहे ती, त्यांची काय अडचण नाही.
हा ना.
बैलगाडीला, नांगरीला बिंगरीला एकट्याने.
आतापर्यंत मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना.
कशी झाली?
75 पर्यंत
75 म्हणजे जुळतं मिळतं होत आहे बाबा ना. नाही नाही.
भाऊ आता उद्या दिवस.
Okay okay okay. कुठले रे दादा बैल? अकोले प्रॉपर. प्रॉपर धुमाळवाडीचे आहे का? नवले जोळेकर. जोळेकर का? प्युअर डांगी बैल आहेत. गिरायक आलाय ना, उंचीत मस्त बैल आहेत. हा त्यातला जोड.
दादा, कुठले रे तुम्ही? बाबळवंडीचे. हा जोड आहे का तुझा? काय किंमत सांगितली यांची? 90,000. फिरव बरं, दोन्ही संघच उभी करा अशी इकडून.
कुठं आल्यात?
प्रदर्शनाला मंडळी आहे का सहज?
सगळं काय सहजच.
हलक्या हाताने घ्यायचं ना.
किती सांगितले म्हणलं दादा? Okay okay. आतापर्यंत मागणी झाली काय? 60-65 हजार. Okay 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 okay. Proper कुठला म्हणला दादा तू? बाबळवंडी का? ओके ओके ओके.
आम्ही माळेगावचे पाहुणेच बरं का साहेब.
चल, तुम्ही कुठं?
माळेगाव.
माळेगाव.